हॅलो एव्हरीवन, आज काय याची ओळख करून द्यायला नको, बघूनच सगळ्यांना कळायला असेल काय आहे ते. आज मी बनवणार आहे माझ्या मुलाच्या आवडीचं, तो म्हणजे vada pav. सगळ्यात आधी इथे आपल्याला बेसन घ्यायचं आहे. मी इथे वन थर्ड कपने असे तीन कप आणि अजून अर्धा कप असे साडेतीन कप बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये दोन कप पाणी घ्यायचं आहे. ज्या कपाने बेसन घेतले त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे आणि मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एकदा घालायचं आहे. एकूण मी दोन कप पाणी यामध्ये वापरलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे छान मस्त मिक्स करून याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे. पुढे आपल्याला एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेल छान तापल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची आहेत, थोडीशी राई घालायची आहे. सोबत इथे टेचलेलं आलं, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण आहे. मी थोडं जाडसर टेचून घेतलं आहे. सोबत घालायचं आहे हिंग, थोडीशी हळद. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदा का हे छान मिक्स झालं का यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे घालायचे आहेत. इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे छान उकडून घेतले आहेत. वरून घालायची आहे कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित ही भाजी. बघू शकता अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये भाजी अशी काढून घ्यायची आहे आणि त्याच्या आपल्याला छान असे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत व्यवस्थित अशा पद्धतीने. पुढे आपल्याला तेल ठेवायचं आहे तळण्यासाठी कढईमध्ये. तेल तापल्यानंतर मस्त वडे बॅटरमध्ये छान असे कोट करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तुम्ही चमचा देखील वापरू शकता, पण मला हातानेच वडे काढायला आवडतात म्हणून मी तेलामध्ये असे सोडते आहे वडे. बघू शकता एक तीन चार मिनटं छान फ्राय झाल्यानंतर याला आपल्याला फ्लिप करायचं आहे. मी एकूण चार वडे या कढईमध्ये सोडले आहेत व्यवस्थित, बघू शकता. एकदा का हे छान फ्राय झाले तीन ते चार मिनिटानंतर याला छान फ्लिप करायचं आहे आणि अजून त्याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे एका चार मिनिटासाठी. बघू शकता आपले छान वडे रेडी आहेत. मस्त एका प्लेटमध्ये वडे काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. मी सोबतच अजून असे वडे काढून घेतले होते, अजून एक बॅच वडे काढले होते, बघू शकता.
मस्त आपले वडे रेडी आहेत. आता आपल्याला लाल चटणी बनवायची सुखीवाली. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात लसूण घ्यायचं आहे आणि जे वड्याबरोबर फ्राय केलेलं बेसन असतं ते घ्यायचं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, तिखट लाल मिरची पावडर घालायची आणि अशी जाडसर चटणी वाटून घ्यायची आहे. लसणाची जी सालं असतात ती नाही काढली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपली चटणी रेडी आहे. पुढे आपल्याला हिरवी चटणी बनवायची आहे, वडापावासोबत खातो ती. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेव घ्यायची आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, आवडीप्रमाणे हिरवी मिरची, आलं घ्यायचं आहे अर्धा इंच, थोडीशी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत, थोडंसं जिरं घालायचं आहे आणि एक याच्यामध्ये घालायचं आहे आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि पाणी घालून हे छान मस्त वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता आपली मस्त हिरवी चटणी रेडी आहे. पुढे आपल्याला पाव घ्यायचे आहेत. इथे मी दोन पाव घेतले आहेत. सगळ्यात आधी आपल्याला हिरवी चटणी छान लावून घ्यायची आहे पावाला, मग घालायची आहे लाल चटणी, वडे ठेवायचे आहेत. मस्त थोडीशी वरून लाल चटणी घालायची आणि छान मस्त आपला vadapav रेडी आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.